आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. धुळ्यात रामभद्राचार्य महाराजांची शोभायात्रा काढत कथेला प्रारंभ. धुळे एम I D सीतील ओम श्री ॲग्रो ग्रुपचे स्वर्गीय हंसराज ओंकारमल अग्रवाल चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या सौजन्याने पद्मविभूषण तुलसी पीठाधीश्वर जगद्गुरू श्री रामानंदाचार्य स्वामी श्री रामभद्राचार्य महाराज यांची एक सकाळी नऊ वाजता नववर्षाच्या सुरुवातीलाच शोभायात्रा काढण्यात आली. मालेगाव रोडवरील खानदेश गोशाळा मैदान येथे श्रीरामकथेचा प्रारंभ होणार आहे. एक ते आठ जानेवारी दरम्यान रोज दुपारी तीन ते सहा या वेळेत ते कथा निरूपण करतील. शोभायात्रेला जे बी रोड येथून प्रारंभ होईल. आग्रा रोडने पाच कंदील, मालेगाव रोड, छत्रपती अग्रसेन महाराज पुतळा, अग्रवाल नगर मार्गे खानदेश गोशाळा मैदान या कथास्थळी पोहोचली. दुपारी तीन वाजता श्रीराम कथेस प्रारंभ झाला. कथेसाठी सुमारे तीस हजार भाविकांची बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. भाविकांच्या सुरक्षेसाठी अतिदक्षता विमा कवच देण्यात आले आहे. प्रत्येक भाविकांची दररोज आरोग्य तपासणी देखील केली जाणार आहे. कथा परिसरात पंचवीस ते तीस सीसीटीव्ही कॅमेरे, पोलीस मदत कक्ष आणि पाचशे ते सहाशे स्वयंसेवक मदतीसाठी कार्यरत राहणार आहेत. यासह भोजनाचीही व्यवस्था करण्यात आली आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.